काही माणसं दिव्यासारखी असतात, स्वतः जळतात आणि इतरांना उजेड देतात. तर काही माणसं फुलांसारखी आपल्या सहवासाने इतरांना सुगंध देत राहतात. अशा ध्येयवेड्या सुगंधी माणसांच्या नामावलीतील एक नाव म्हणजे ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे. एक निष्णात वकील म्हणून आपली व्यवसाय निष्ठा जपत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये वकिलांची फौज उभारून सर्वसामान्यांसाठी आपली कृतिशीलता अखंड तेवत ठेवणारे कष्टकरी, कामकरी, भटके, आदिवासी, कातकरी बांधवांना संविधानिक मार्गाने न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र तत्पर असणारे एक समाजशील व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे. लोकशाहीच्या सनदशीर मार्गाने कष्टकरी कामगारांच्या प्रश्नांचा लढा शिव, फुले, शाहू, आंबेडकरांच्या वैचारिक प्रेरणेतून उभारत कामगारांच्या न्याय्य हक्कांसाठी, अधिकारांसाठी अविरत संघर्ष करत आत्मतेजाचे, आत्मसन्मानाचे स्फुल्लिंग निर्माण करणारे एक संघर्षशील व्यक्तिमत्व म्हणजेच ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सामाजिक परिवर्तनाची चळवळ तळागाळात रुजावी आणि सामाजिक, आर्थिक, राजकीय अस्पृश्यता नष्ट व्हावी यासाठी सतत प्रयोगशील राहून नवनिर्मितीचा आणि सम्यक परिवर्तनाचा ध्यास बाळगणाऱ्या या कार्यमग्न युवकाला पुढे पंखात विजयबळ साठवून नव्या ऊर्जेने भरारी घेता यावी यासाठी प्राध्यापक विजय जामसंडेकर स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा सिंपन विजयी भव युवा पुरस्कार ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे यांना प्रदान करताना साभिमान अत्यानंद होत आहे. ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे यांच्या प्रयोगशील विजयपथासाठी लाख लाख सदिच्छा.